नमस्कार मंडळी, मी संदेश, स्वागत आहे तुमचं Sound of Kokanच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मंडळी, आजचा दुसरा दिवस गणेशोत्सवाचा आणि आपण आलोत कोकणात. तर आज दीड दिवसाचे गणपती विसर्जन, श्री गणेश विसर्जन. वाडीतले काही गणपती बाप्पांना आपण निरोप देणार आहोत आज. तर जाऊया आणि आपण चाललो नदीवरती. कोकणातले हे पारंपरिक आणि निसर्गरम्य वातावरणात गणेशोत्सवाची एक वेगळी अनुभूती. चला.
काय रे? हा? नाही तर बघितलंय स्नॅप बी जाता तू बरोबर सगळं माहिती आहे. जय देव जय देव तुदंड संसारी अनाथ नाथे अंबे करुणावी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी जय देव जय देव.
पाय टाकून बघूया. चल ना इकडे पाय ठेवूया.
काय टाकून बघूया पाय. हे पुढे जावा, आंघोळी करा.
हा काका पुढे पाणी.
पाणी वाढलंय, रात्री पाऊस पडलो ना.
हा सांभाळायचं. मी पण आता 4 वाजता आम्ही पण बाहेर आहे.
धरण फुल भरलं असेल. चला मंडळी, धरणमधून बघू जाऊया, गावाला दाखवतो.
हा आणि या पण चांगलं, हे पण चांगलं.
भरलाय भरलाय.
आंघोळीक मजा येईल.
अरे वरणा हे येईल आता पहिल्या पावसाचा सगळा साचला साचला
हाय चाकरमानी सूरज भोसले, नमस्कार नमस्कार. हे आहे ना, उडी मारत बरी आहे, पाणी असत ना मग साकार.
अरे हे पिऊन बरं आहे.
मंडळींनो, या बघा कोकणातला नैसर्गिक धरण बंधारो शेतकामासाठी बांधलेलो आहे. पावसाळ्यात बघा इथे आंघोळीचा पण आनंद घेऊ शकता तुम्ही. आणि 1.5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. थोडं पाऊस येत म्हणून गडबडीत झाला आणि आमकाच उशीर झालो. आम्ही धावत पळत गेलो, शेवटची प्रसादी फक्त भेटली का <laughs> अशी अशी गत झालेली आहे. त्याच्यामुळे जास्त काय व्हिडिओ रेकॉर्डिंग करता नाही येलो. आता कोकणातलो ह्यो निसर्गाचा आनंद जाता जाता घेऊया. ह्यो बघा आमचा दादा शेतकरी माणूस. हा या एक नंबर, मस्त केलास, मस्त आहे.
स्वर्गापेक्षा सुंदर माझं कोकण.
नाना शेठ, नाना शेठ, रुपेश चव्हाण खूप मागच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलात तुम्ही.
कसलं कोकण सुंदर, चलूक वाट नाही या वाट.
आणि त्यांचे त्यांचे भाऊ ॲडव्होकेट कुठे आहेत रे?
या बरोबर आपण चलूक वाट नाही या वाट. कसली डिटेल कसली
ॲडव्होकेट कुठे आहेत? अच्छा, ॲडव्होकेट घरी आहेत, ते नंतर दिसतील तुम्हाला.
नाही, सकाळी एवढी जागा देऊ
सगळी आपल्या आता गावची मंडळी वाडीतली चाललेली आहे विसर्जन करून.
अरे शुभम खो
पब्लिक दाखव, पब्लिक.
हे पब्लिक दाखव.
पब्लिक आता घरी
अशी वर कर मोबाईल.
जाण्याच्या घाईमध्ये आहे.
असं असं वर कर, वर कर.
आता घरी जाऊन लवकरच जेवण बिवून भजनाला स्टार्ट, पारंपरिक भजन.
मग हस.
आणि अर्धे जण आता फुगड्या घालायला जातील.
कोण भजनवाले?
फुगड्या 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 अरे म्हणजे प्रोत्साहन द्यायला.
5 दिवस झाले, एक दिवस पण नाही मागा दिसले.
मंडळी, कोकणातली हिरवीगार शेती. तुम्ही लावणीचे आणि भात पेरणीचे, त्याचप्रमाणे भात तरव काढणीचे व्हिडिओ बघितला असाल मागच्या वेळेला जेव्हा आपण कोकणात आलेलो तेव्हा. आता बघा अजून हिरवागार झालेला परिसर आणि त्यात श्री गणरायांचं आगमन प्रत्येकाच्या घरी आणि प्रत्येक चाकरमानी गावाकडे आलेला आहे. तर अजून त्या उत्साहाला हुरूप आलेला आहे आणि गावचं जे वातावरण आहे एकदम सुंदर भक्तिमय आणि श्री गणरायांच्या जल्लोषात नाहून निघालेलं आहे. भक्तगण आता चाललेत घरी. आता जे पुढचे 7-8 दिवस आहेत, काही अनंत चतुर्दशीपर्यंत तर काही 7 दिवसाचे गणपती, गौरी गणपती, तोपर्यंत पूर्ण उत्साहात वातावरण असणार आहे. भजन, कीर्तन, त्याचप्रमाणे फुगड्या, विविध पारंपरिक कार्यक्रम. तर पुढचे सर्व व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला.